नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे कोल्हापुरातील एका भन्नाट ठिकाणी, goldan chinese, जे आहे फुलेवाडी रिंग रोड, गंगाई लॉन जवळ.
मी तरी इथं 6 महिने झाले तरी येतो इथे.
नेहमी काहीतरी युनिक असं टेस्टला मिळतं.
चांगले आहे, क्वालिटी चांगली आहे.
टेस्ट ही नेहमी सारखीच आहे, त्यांच्या टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही.
इकडं कशा प्रकारचं सिटिंग अरेंजमेंट आहे, काय चायनीजमध्ये स्पेशल आहे आणि स्वच्छता कशी राखली जाते हे सगळं बघणार आहोत. चला मग तर सुरुवात करूया. इथं मिळतंय मस्त आणि खिशाला परवडणाऱ्या किमतीत भन्नाट chinese आणि बिर्याणी. chinese तर एक नंबर आहे. एक खास गोष्ट म्हणजे इथं मिळणारी बिर्याणी फक्त 99 रुपयात. चला पाहूया या ठिकाणचं स्पेशल फूड आणि अनुभवूया त्याचा स्वाद. chinese आउटलेटच्या किचन काउंटरवर स्वच्छता किती महत्त्वाची आहे हे इथं आल्यावर लगेच कळतं. इकडचं शेफ म्हणजे आपले नेपाळी भाऊ अगदी क्लीन आणि हायजेनिक पद्धतीनं ऑर्डर बनवतात. सर्वप्रथम गोल्डन चायनीजमध्ये गेल्या गेल्या आम्हाला कळले, सिटिंग एरिया एकदम मस्त. तिथं तुम्हाला स्पेशल फॅमिली सिटिंग आणि प्रायव्हेट सिटिंग दोन्ही मिळतं. त्यामुळे कुटुंबासोबत या किंवा मित्रासोबत इथं तुम्हाला एकदम आरामदायी वातावरण मिळेल. आम्ही सुरुवात केली स्पायसी आणि क्रिस्पी स्टार्टरने, चिकन चिल्ली आणि व्हेज मंचुरियन. चिकन चिलीचा मसाला एकदम झणझणीत आणि चिकन एकदम मस्त. इतकं चांगलं चव असलेला चिकन चिल्ली तर कोणत्या हॉटेलमध्ये पण बघायला मिळणार नाही आणि तो पण एवढ्या कमी किमतीत. नंतर भाऊंनी सजेस्ट केलं शेजवान चिकन नूडल्स एकदा खाऊन तरी बघा, एकदम टॉप क्लास. नुसतं बघूनच तोंडाला पाणी सुटलं. जे कोणी चायनीज फूड लवर आहे त्यांना हे नक्कीच आवडेल. मग आम्ही आलो गोल्डन चायनीजने नव्याने सुरुवात केलेल्या चिकन बिर्याणीकडे. 99 रुपयात इतकी झणझणीत आणि फ्लेवरेबल बिर्याणी कुठंच मिळणार नाही. गोल्डन चायनीजची सिग्नेचर बिर्याणी जी फक्त 99 रुपयात मिळते. बिर्याणीच्या तांदळाचा टेक्स्चर्स, चिकनचं पीस आणि मसालादार राईस, परफेक्ट बॅलन्स, सगळंच जबरदस्त. हां, आणि तांबडा रस्सासुद्धा. हा मंडळी, अशा कमी किमतीत इतकं चविष्ट आणि भरपेट जेवण मिळणं म्हणजे नक्कीच पैसा वसूल डील आहे. चला, बघता बघता आमचे मेनू झाले रेडी आणि आम्ही बसलो आमचे मेनू ग्रहण करण्यासाठी. वाह, लज्जतदार बिर्याणी आणि चिकन चिल्ली जबरदस्त.
लगोलग 15 मिनिटात सगळ्या प्लेटा रिकाम्या, खाऊन पाडला फडशा. एकंदरीत इथलं फूड, ॲम्बियन्स आणि सर्व्हिस खूप चांगली. कमी बजेटमध्ये क्वालिटी chinese आणि बिर्याणी एन्जॉय करायचं असेल तर गोल्डन चायनीजला नक्की ट्राय करा. हॉटेलपेक्षा पण भारी टेस्ट आहे इकडे. हे आम्ही नाही तर त्यांचे कस्टमर स्वतः तुम्हाला सांगतात.
आम्ही तरी इथं 6 महिने झाले तरी येतो इथे.
Okay.
तर आज ना आम्ही तिथं सूप घेतलेला आहे. त्यानंतर व्हेज फ्राईड राईस घेतला, शेजवान नूडल्स घेतले, बिर्याणी घेतली. जे जे काही नवीन नवीन प्रकार आहेत त्यातले आम्ही ते खाऊन टेस्ट सगळी केली. तर टेस्ट ही नेहमी सारखीच आहे, त्यांच्या टेस्टमध्ये काही फरक पडत नाही. त्यामुळे खूप छान आहे त्यांची.
Thank you.
Thank you.
नमस्कार. तर आपण कधीपासून इथं येता गोल्डन चायनीजमध्ये?
नमस्कार. साधारण एक 6 महिने झाले सर आहोत आम्ही कस्टमर इथे.
ओके.
सॅटर्डे संडे सुट्टी असते किंवा अधूनमधून कधीही वेळ मिळतो तेव्हा आम्ही येऊन टेस्ट करून जातो.
ओके.
नवीन नवीन प्रकार असतात पण खूप छान असतात. नेहमी काहीतरी युनिक असं टेस्टला मिळतं. आता त्यांनी नवीनच चालू केलेली चिकन दम बिर्याणी आहे, पण त्याची टेस्ट खूप म्हणजे खूप युनिक आणि छान आहे.
हां. हो, ओके. आज काय मागवलेलं तुम्ही आणि आजचा मेनू कसा वाटला?
आज ॲक्च्युली सर व्हेज मागवलं होतं, तसंच बिर्याणी आमचे गेस्ट आले होते त्यांच्यासाठी पण मागवली होती.
ओके.
त्यांनाही बिर्याणी खूप आवडली आणि व्हेजमधला गोबी मंचुरी आणि त्यांचा शेजवान सूप आहे, तो खूप छान आहे.
ओके.
टेस्ट आहे अशी कंटिन्यू राहतीये, चेंज नाही होत आहे, त्यामुळे वारंवार येणं होत आहे.
हो, ठीक आहे. Thank you.
Thank you sir.
Quality चांगली आहे. आठवडा झालं इथे मी chinese खातोय, 65 खातोय.
Okay. काय खाल्ला आज?
आज चिकन 65 खाल्लं.
आणि चायनीजमध्ये कोणता पदार्थ खाल्ला?
chinese मध्ये नूडल्स खाल्लं. चांगले आहे, क्वालिटी चांगली आहे.
ओके.
एक नंबर.
Thank you. तर मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच भन्नाट फूड व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण गोल्डन चायनीजला भेट दिली असेल किंवा देणार असाल तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.